बोकीचे लाड बघा आमचे. दादाचे हात पकडलाय बघा, दात किती लावलेत त्याने हे बघा. किती रे माझं बाळ ते प्रेमळ, कशी शेपटी आली. कोण आहे प्रेमळ आपल्या घरात? प्रेमळ आहे ग माझी सोनुली. कशी दात वालवते. चाव ना त्याला, कशाला सोडते? त्रास देतो ना लाडू तुला तो? खूप त्रास देतो बेटा. किती त्रास देतो बेटा? खूप खूप त्रास. शेपटी बघ किती छान आलते. खूप त्रास देतो बेटा. ओ गो माझी सोनुली. काय रे दादा, का त्रास देतो रे माझ्या सोनतोडीला? किती प्रेम आहे त्याचं बघ. दातात तसे बोट धरून ठेवले तरी चावत नाही, धमकी देतं. काय आणणार आहे तुला कळत नाही का? नकोच, ऐकत नाही कोणी. मारायला मार, मारायला. गंदा बच्चा. कोण आहे गंदा बच्चा? दादा आहे. माझी सोनुली लय गोडूची का माझी सोनुली. लाडू गुणाची कोण आहे? अशी शक्ती हलवून उत्तर देते का माझी सोनतोडी. ला मारणार मम्मा त्याला, खूप मारणार. मारायला मारा, मारायला मारा. चाव त्याला लाडू, चाव चाव त्याला. का चावत नाही त्याला? डोक्याला चढवतो तू त्याला शेंबड्याला. अच्छा अच्छा, गुंडूला बाळ माझं ते. सोनुली बहिणती, सोनुली आहे.